तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही कुठं चालत एवढ्या अंधाराच्या, तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर आता वाजले भावांनो बहिणो अकरा वाजले आहेत आता, तुम्हाला काय सांगू. आणि आम्ही आंबडून आलो तिकडं जिनिंगला कापूस टाकलेला आहे, दोन दिवस झालं. एक सांगायची गोष्ट म्हणजे काही जे लोक म्हणतात ना, जे ज्यांच्याकडे आहे वावर त्यांचीच खरी पावर, ही खरी गोष्ट आहे. पण त्या पावरसाठी पण लय मेहनत लागते. एक म्हणणं म्हणणार मी याच्यात, खेती करना खेल नहीं है बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का, अशी गोष्ट आहे. तर दोन दिवस झाला आपला कापूस इकडे आणून टाकलाय जिनिंगला. आणि जे आपले दादा आपली शेती करतात ते पण सोबत आहेत बिचारे. दोन दिवसापासून इथं थंडी एवढी तुम्हाला काय सांगू. आता आम्ही आलो तर आम्हाला वाजले साडेआठ वाजले यायला इथं आंबडपासून तरी पण तीस चाळीस किलोमीटर. आणि खूप अवघड आहे शेती करणं, खूप अवघड आहे बघा. तुम्ही म्हणता सांगितलं तुम्ही याला टाकायचं होता ना दुकान मार्केटला, तर हो दुकान टाकला असता, पण तिथं काय व्हायला माहिती आहे का, म्हणजे पैसे कमी यायला लागले. पैसे कमी येत म्हणजे कसं, सात हजारला आमच्या इकडं दोनशे रुपये दो तीनशे रुपये कमी यायले याच्याकडं मार्केटला, सात हजारला तीनशे रुपये कमी. आणि असा लावला जिनी जिलिंगला काय म्हणतात त्याला, तर शंभर दोनशे जास्त येतात. म्हणजे बघा एक विचार करा भावना बहिणो, शेतकरी हा माणूस स्वतःच्या जीवाची काळजी न करता शंभर शंभर रुपयासाठी शंभर शंभर रुपयासाठी माणूस एवढ्या लांब येतो. एवढं आज एक विचार करणार. आता दोन दिवस झाले ते दादा इथं आहे, तर आता आम्ही एवढ्या रात्रीचं आलो तर, आणि किती अवघड आहे जरा गावाकडे, किती अवघड आहे तुम्ही एक विचार करा. खूप मेहनत करावं लागते, एक एक रुपया कमवायसाठी खूप मेहनत लागती, लय म्हणजे लय हे करावं लागतं. म्हणलं जरा तुम्हाला दाखवा, तर मी आले आहे इकडं, तर बघू शकता दिसलं का? टाका मग एक एक कमेंट. तर बघू शकता भावना बनवून तुम्ही, हे असं राहते बघा कापसाची फॅक्टरी, तिथं टाकले जातोय कापूस. तर आज दोन दिवस झाला आपला कापूस तिथं टा म्हणजे ठेवलेला आहे, कारण की इथं नंबर लागायची खूप मुश्किल आहे. आठ आठ दिवस लोकांचे नंबर लागत नाही तिथं, काही ना काही काही ना काहीतरी ते आहे त्या टायमाला आधार कार्डच लिंक नाही किंवा अपडेट नाही असं काहीतरी सांगते. आणि आज दोन दिवस झाला आम्ही इकडं आहोत, म्हणून काही व्हिडिओ पण टाकण्यात नाही आले बरं का तुम्हाला. असं झालं झालं की अशी समजा मार्केटला नेऊन टाकला असतं तर तिथं जरा कापूस कमी झाला, म्हणजे भाव कमी झाला आहे. आणि इकडे थोडा शंभर दोनशे जास्त भेटतोय भावना बहिणं. तुमच्या गावाकडं काय भाव कुंटल कापूस मला नक्कीच सांगा. आणि आमच्याकडं आहे बघा सात हा म्हणजे सात हजारला आता चारशे रुपये कमी झाला आहे बघा. तर इथं थोडा दोनशे शंभर दोनशे जास्त भेट. तर दोन दिवसानंतर घरी चालवत आता आम्हाला वाजले होते दोन वाजले होते घरी जायला. आणि काय सांगू तुम्हाला, बापरे एवढी थंडी वाजायला लागली होती तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लय थंडी. आणि म्हणून काय मी दोन दिवसात व्हिडिओ नाही टाकले बरं का तुम्हाला, याच्यामुळं. आता म्हणलं हे आधी आवरून घ्यावा, तर आपलं कापसाचं कसं पैशाची पण जरूरत होती थोडी आणि त्याच्यामुळं वाटलं वाढन वाढन म्हणजे कापसाचा भाव थोडा लागन बाबा, पण काय ते लागलाच नाही आणि कमीच झाला उलट. मग हे असे बघा, तुम्ही म्हणताय ना शेती करा पैसाच पैसा, काही नाही भावना बनव, काय सांगू तुम्हाला, खूप मेहनत लागती, लय मेहनत लाग ला हे करावं लागते माहिती आहे का. आणि त्याच्यात पण हे असा भाव आहे बघा, मग
करून बघा तुम्ही, लय भारी लागते. त्याच्यामध्ये टमाटे बिमाटे मस्त टाकायचे. हा हा तोंडचे सुटत नाही. एक एकच नंबर होती. मला तर पाणी सुटले तोंडाला म्हणते, तळातळ तळातळ मस्त पैकी असं वाटायला गप्प गप खावा. खाणार आहे आता भाकर, या तुम्ही सगळ्यांनी खायला. गावाकडे लय फेमस आहे बरं का आमच्या ही मटन चटणी. आमच्या गावाकडे लय मटन चटणी, तुरीचं वरण. हा तुमची संगीता ताई आणि तुमचे दाजी, आम्ही आलो आहोत इकडं आपल्या डोंगरावर आहे का नाही, मस्तपैकी हिंडायला. हिंडायला म्हणजे व्हिडिओ काढायला आलो तर बघा, नवीन नवीन बघू शकताय. आणि संध्याकाळचे आता वाजले तर पाच. एवढं सुंदर वातावरण झालंय तुम्हाला काय सांगू, आयुष्यपत असं वाटायला लागले ना, जर आता जर इथे चहा बनवली असती, आहा काय सुरक्या मारू मारू चहा पिली असती राव. हा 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 काय सांगू तुम्हाला, काय हे वातावरण, काय हे डोंगर, काय हे डोंगराचे झाड आणि काय आमचे अंबडची हे स्वर्ग म्हणजे आमचं डोंगर. आ एकच नंबर, एवढा भारी दिसायला, एवढा भारी दिसायला तुम्हाला काय सांगू. हा सुनायरा सूर्य उगवलाय बघा इकडून. हा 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 याला म्हणते जन्नत, जन्नत है ये जन्नत. काय आहे जन्नत. हा तर बघू शकताय आपलं अंबड शहर तिकडं आहे, बघू शकताय ते बघा का. आणि आम्ही इकडे आलो लांब, इकडं रस्ते पण आहेत थोडे, ते बघा छोटे छोटे लोक चालले ते इकडं, कारण की इकडं खेड आहे, वाडी आहे इकडं गाव, गावाचं नाव आहे केसरवाडी इकडं. तर तिकडं चाललेले आहे इथं लोक त्यांच्या घरी आपण आपले. आणि खरं सांगू का तुम्हाला, असं वाटायला लागलं की अरे यार जरी आता मला चहा भेटली असती प्यायला तर किती छान झालं असतं. तर मी दुसऱ्या वेळेस नक्की म्हणजे नक्कीच भावांनो बहिणींनो एक गोष्ट करणार आहे. मी दुसऱ्या वेळेस मस्त गॅस आणणार आहे सोबत आणि छानपैकी आपण चहा करून पिऊ. तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग आवडेल ना तुम्हाला बघायला चहाचा मस्त डोंगरावर, आवडेल का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा ना किती सुंदर वातावरण आहे भावना बहिणी, बघू शकता. हे बघा इथं फोटोशूट एवढा सुंदर होतोय ना तुम्हाला काय सांगू. हे बघा फोटोशूट एक नंबर फोटोशूट होतो.
म्हणजे आहे मस्त आपलं गाव छोटंसं आहे. गावाकडं एकदम छोटं डोंगर आहे, पण एवढं सुंदर आहे ना तुम्हाला काय सांगू, खरं सांगायला लय सुंदर आहे भावना. तर आता मला फोटो तर काढायचे होते, पण आता जाऊ द्या, कंटाळा आलाय मला, फोटो नाही काढले मी. म्हणलं जाऊ द्या दुसऱ्या वेळेस फोटो काढी ना. आणि आलो दाजीना, आम्ही बघू शकता दाजी तिथं बसले तर है का. तर मस्त वाटतंय बरं का. दाजी आहे का ना, आपण ती शेगडी नव्हती घेतली का, त्याला आपण ते बर्नर आणू ना प्लीज. हा आज रविवारचं बंद राहते काय? उद्या आणसाल ना? नक्की आणसाल ना? नक्की आणसाल का? हे बघा, हे का, तूने मेरे प्यार का अच्छा सिला दिया, तूने मेरे प्यार का, घुबड़ी ने लूट लिया है प्यार घुबड़्या का. <laughs> Oh my God. आता मला इथं हरणं दिसलेत बरं का, चार हरणं दिसले तिथे. हे बघा इकडे साईडला चार हरणं होते, दोन त्यांच्या माया होत्या आणि दोन छोटे छोटे पिल्ले होते. एवढे सुंदर होते तुम्हाला काय सांगू. पण काय करू, व्हिडिओ काढूस तर ते फोन हे करूस तर गेले हो पळून. आईनी इथं आले होते इथं, हे बघा इथं आले होते, लय सुंदर बघा है ना. हाँ बूम बूम जब मिलते हम तुम, आंखों आंखों में हो जाते गुम, के दिल बोले बूम बूम. <laughs> मस्त मस्त गाणे आहे बघा, बघू शकताय, छान आहे एकदम मस्त वाटतंय यार. खरं सांगू का तुम्हाला भावना बहिणू, असं इकडं आलं ना वातावरण लय भारी वाटतंय, मस्त वाटतंय, आवडतंय मला इकडं. तुम्हाला तर माहिती आहे डोंगर झाडी.